नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
दवलामेटी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वाढदिवस शुभेच्छा बॅनरवरून झाला वाद. भाजपा कार्यकर्त्याचे भाजपा कार्यकर्त्यांनीच फोडले डोके, कार्यकर्त्यांनी केली पोलिसात तक्रार. आमदार समीर मेघे यांच्या बॅनरवर लावणार होते सरपंच यांच्या वाढदिवसाचे बॅनर. दवलामेटी ग्रामपंचायत भाजपचे सरपंच गजानन रामेकर यांचा रविवारी दोन तारखेला वाढदिवस होता. त्यांचे शुभेच्छा बॅनर आमदार समीर मेघे यांच्या बॅनरवर लावत होते. आमदार साहेबाचे बॅनर काढू नका असे भाजपा कार्यकर्ता प्रशांत श्रीवास्तव दवलामेटी निवासी यांनी सरपंच यांचे कार्यकर्ते सुनील दुबे यांना म्हटले. बॅनर तर लावले नाही, पण मात्र प्रशांतने का रोखले याचा दुबेने राग करीत प्रशांत याला फोन करून रविवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान एका पानठेल्याजवळ बोलावले व तीन चार लोकांनी मिळून प्रशांतवर दगडाने हल्ला केला, डोक्याला मार लागला. भाजपच्या एका सक्रिय कार्यकर्त्याला भाजपा सरपंचाच्या वाढदिवसाच्या बोर्ड लावण्यावरून झालेला वाद मात्र चर्चेत ठरला. आमदार समीर मेघे यांचा प्रशांतला फोनही आला. भाजपा कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडल्याने दौलामेटीत राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे. बातमी लिहेपर्यंत पोलिसात मात्र तक्रार दाखल व्हायची होती, गुन्हा दाखल व्हायचा होता. ऐकूया प्रशांत काय म्हणाला.
मी मी प्रशांत श्रीवास्तव वाडी मंडळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री म्हणून कार्यरत आहे. आज सकाळी साडेआठ वाजताच्या वेळेला माननीय आमदार साहेब समीरजी मेघे यांची होर्डिंग दवलामेटी रोडावर लागलेली होती आणि ते काही लोक त्या होर्डिंगला का काढण्याचा प्रयत्न करत होते, तर मी त्यांना नकार दिला. त्याच्यामध्ये सुनील दुबे आणि त्याचा भाऊ हे चौघजण तिथं आले आणि त्यांच्यासोबत गावाचे सरपंच गजानन रामेकर हे पण होते. आणि मी त्यांना म्हटलं का इथं तुम्ही आमदार साहेबाची होर्डिंग काढू नका, तर त्यांनी म्हणा सरपंच म्हणाला हो आम्ही काढत नाही, परंतु त्याच्यासोबत जे लोक आले होते त्यांनी माझ्यावर दगडाने वार केला व मला जखमी केले. त्यानंतर मी त्यानंतर कोवे मेजर वाडी पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल ते तिथे उपस्थित होते, त्यांनी मला पोलीस स्टेशनला आणून दवाखान्यात उपचाराकरिता घेऊन गेले. पोलिसामध्ये तक्रार केली असता सर्व सरपंच हा तिथं दबाव टाकून पोलिसामध्ये तक्रार होऊ देत नाही आहे. तरी पण मी माझ्या वरिष्ठ जे नेते आहे त्यांना कळवलं, तर जे पोलीस स्टेशनमध्ये माझ्या मला जे मारलेले आहे त्याच्या मेडिकल रिपोर्टनुसार तक्रार होईल असे पी आयने मला आश्वासन दिलं आहे. नोंदवली नाही आहे आतापर्यंत. माझी हेच मागणी आहे की मी सतत पक्षासाठी चोवीस तास काम करतो, तर पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्यासोबत उभं राहावं का जे पक्षाचे काम करत नाही त्यांच्यासोबत उभं राहावं, अशी माझी मागणी आहे. न्याय मिळाला पाहिजे. मला जी मारहाण झाली त्याच्यासाठी मला एफ आय आर करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
त्यांनी मयूर मानकर याला पण मारहा मारहाण केली होती, त्याला पण त्यांनी खूप मारलं होतं. जे आरोपी आहे याच्यामध्ये सुनील दुबे यांनी मयूर मानकरला पण खूप मारलं होतं. गुन्हे दाखल नाही आहे. ते युपीमधून आलेला भैया आहे आणि इथं दोघं तिघं भाऊ रंगदारी दाखवतात दौलामेटीमध्ये.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.